नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
संपूर्ण संपूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. अक्षरशः चिखलामध्ये झोपण्याची परिस्थिती आज या लोकांवरती आलेली असून प्रशासन कुठल्याही प्रकारचं या लोकवस्तीवरती लक्ष देताना दिसत नाही. असे अनेक विद्यार्थी जवळपास चाळीस ते पन्नास अ, कुटुंबाची वस्ती आहे आणि खूप अ, छान छान लेकरं या ठिकाणी पाण्यामध्ये अ, त्याचा आनंद घेतात आहेत. पण त्या लेकरांना काय जाणीव आहे की ही परिस्थिती जी आहे किंवा हे जे संकट आज अ, भटके मुक्त लोकांवरती जे आलेलं आहे, त्या पहा अक्षरशः लाकडं वगैरे सगळे जे काय त्यांचं चूल असते ते सर्व सर्व पाण्यामध्ये गेलेले आहे आणि सगळ्यांची वस्ती ही भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुमच्या पण घरात पाणी शिरलेलं आहे का पाहुणं?
हो, पाणी शिरलं ना आमच्या घरामध्ये. आता काय काम नाही, धंदा नाही, काय नाही, कसं करायचं आता काय जगायचं?
किती दिवस झालं पाऊस चालू आहे आपल्या Shrigonda तालुक्यात?
पंधरा दिवस झाले सर पाणी चालू आहे. घरामध्ये सगळं पाणी आहे, झोपायला सुविधा नाही. लहान लहान बाळ आपले, हे काही ऑपरेशन वगैरे झालेलं आहे माझं, तरी काय काम नाही, धंदा नाही,
बर, म्हणजे अक्ष बर म्हणजे पहा ह्याच्यामध्ये काही पेशंट सुद्धा आहेत.
अवघड झाले.
त्याचप्रमाणे ही जी वस्ती आहे लोकवस्ती, या लोकवस्तीवरती जवळपास पंचवीस तीस बिराडा आहेत, पाच पन्नास लोक राहत आहेत आणि अ, अक्षरशः प्रत्येकाच्या पालावरती त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे. पहा ही छोटीशी झोपडी आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा लहान लहान मुलं आहेत आणि चिखला आहे, चिखलामध्ये सध्या अक्षरशः ते झोपत आहे. पहा सगळं जे सगळं ओलं आहे. आणि तुम्हाला कुठे काम आहे का आता? का दहा पंधरा दिवस झालं कामाला जाता कुठं? सर्व घरीच येतं का? मग कसं जगायचं आता? तर प्रशासनाने तात्काळ या अ, लोकवस्तीची पाहणी करून पंचनामा करावा, तसंच ह्या लोकांना शक्य होईल तेवढी तात्काळ जगण्यासाठी काही मदत होईल. हे पहा अक्षरशः सर्व म-, सर्वांच्या गाड्या सुद्धा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि ही सर्व वस्ती आहे. आणि हे पहा खूप पाणी हे सर्व, अ, लोकांच्या घरामध्ये गेलं.